नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा आलेलो आपण अ, सावली मैदान देसाईवरती आणि Final Update घेण्यासाठी. आणि या अपडेटमध्ये बरेचसे अफवा आहेत, ते अफवा आपण क्लिअर करणार आहोत. कशा काय प्रकारे मैदान असणार आहे, कशा काय प्रकारे नियोजन आयोजन असणार आहे ते सांगणार आहोत. तत्पूर्वी सांगतो की मैदान एकदम अ, मोठं होणार आहे आणि मोठ्या संख्येमध्ये गाडा मालक येणार आहेत. अ, बकासूर येणार आहे, आपला मथुरची पण दोन शर्यती होणार आहेत. अजून मथुरच्या दावणीला बरेचसे असे नंदी उतरणार आहेत राहुलदादांच्या फार्म हाऊसवरती. अजून बरेचसे असे म्हणजे गेल्या वर्षी पण बघायला भेटलेलं कॉकटेल आलेला, एक्याऐंशी एक्याऐंशी रायफल पण आपल्याला बघायला भेटलेला आणि बरेचसे असे मोठे मोठे शर्यती बघायला भेटलेले. यावर्षी पण तसंच काहीतरी नियोजन आहे. अं, नक्कीच भरभरून प्रेम द्या या मैदानाला आणि अं, बघणार होतो. आता काम पण चालू आहे, जे सी बी पण आलेले आहे, फाटी क्लिनिंग वगैरे चालू आहेत. अं, आयोजकांशी बोलणार आहोत. तत्पूर्वी सांगतो या मैदानावरती यायचं कसं कसं तर तुम्हाला लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये पिन आहे, तर लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये बघायला भेटेल. आता चाललेत फाटी क्लीन वगैरे करून घेतात, एकदम अ, अ, सरळ करून घेतात. आणि मित्रांनो, अ, जे कोणी बाईक बाईक कोणी येत असतील ना, लोकेशन टाकून येऊ शकता. आणि जे ट्रेनने येताना ट्रेनने मित्रांनो इथं अ, दिवा स्टेशन पण तुम्हाला जवळ आहे आणि डोंबिवली स्टेशन पण जवळ आहे. दहा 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 किलोमीटर दोन्ही अ, आपल्याला अंतर बघायला भेटेल. त्याचे मुलं कोणी येत असतील ना तर डोंबिवली स्टेशनला पण उतरू शकता, दिवा स्टेशनला पण उतरू शकता. दिव्यावरनं दहा दहा ते बारा मिनिटावरती तुम्ही इथे पोहोचू शकता. डोंबिवलीवरनं थोडीशी ट्रॅफिक असल्याच्या नंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं इथे यायला लागू शकतात. तर अ, चला मित्रांनो, अ, जाऊन बघूया मैदान कसं आहे. मित्रांनो, मैदानाची सर्वात मोठी अम, अफवा तुम्हाला सांगतो. अ, समोरच्या साईडला बघू शकता आपला जो हिंद केसरी देसाई मैदान, सावली मैदान देसाई लिहिलेला आहे ना, इथनं आप इथं आपला सूत असणार आहे आणि सुतापासून आपल्या भरमसाठ अशी जागा अ, बघायला भेटतं गाड्या थांबवायला. आणि मित्रांनो संपूर्ण आपण अ, पुढं पण जाऊन बघणार, चिंचेच्या झाडाच्या पुढे पण जागा आहे. आणि एक मोठी अफवा होती का हा पिल्लर, हा पिल्लर मित्रांनो अ, मैदानाच्या अ, पासून बराचसा लांब आहे आणि तिकडे गाड्या जावं ना म्हणून माती पण टाकून ठेवलेली आहे, म्हणजे दुखापत होण्याची का कोणतीच आपल्याला चान्स नाही आहे. आणि कशा काय प्रकारे मैदान असणार आहे, कशा काय प्रकारे फाटी असणार आहे ते आपण आपण आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण जाऊया, आयोजक आलेले आहेत, शुभम दादा आले आहेत, त्यांच्याशी बोलूया. मित्रांनो, गेल्या वर्षी आपण बघत होतो समोरच्या साईडनं तो बघ तिथं जो टेम्पो आहे ना त्या साईडनं सुट्टी होती, पण यावेळी सुट्टीला जाम जागा आहे. अजून तुम्ही या साईडला बघता भरमसाठ अशी जागा आहे, गोल भविष्य इथं बराच गाड्या राहू शकतात असा म्हणजे मॅनेजमेंट आहे. फाटीमध्ये अजून अ, काम थोडंफार प्र- प्रमाणात बाकी आहे, लेवलिंग वगैरे चालले, अजून तास वगैरे करून घेतात. बाकी शुभमदा गौरव सगळीजण येऊन बघून गेलेले आहेत. इकडं पण इकडनं गाड्या येतील अ, उजवीच्या, इकडनं गाड्या येतील डावीच्या, अशी जाम जा जाम सारी जागा आहे. चला आता मैदानामध्ये जाऊया, मैदान बघूया कशा काय प्रकारचे आहे. चला मित्रांनो फाटी बघूया. फाटीमध्ये अजून रोलर फिरवायचं बाकी आहे, ट्रॅक्टर फिरवायचं बाकी आहे. बाकी इकडनं दिनेश शेट वगैरे चालले आहेत. अं, फाटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तास पण एकदम मोठा आहे, त्याच्यामुळे बैला अटकायचा किंवा पलटी मारायचा काही टेन्शनच नाही आहे. बाकी भोंगा वगैरे इकडे सगळं आहेत.
तीन कॅमेरे, सुट्टीला पण कॅमेरा असू शकतो. बघूया मॅ मॅनेजमेंट कशी आहे ते अगोदर बघून घेऊया. तासाचं वगैरे काम चालू आहे, एकदम भरभक्कम आणि उंच असं तास आहे आणि पाठीमध्ये जागा पण चांगली आहे. समोरच्या साईडला म्हणजे आता इकडं अजून ट्रॅक्टर जस्ट फिरवले, आता थोड्या वेळानंतर रोलर पण फिरवायचा आणि फाटी एकदम क्लीन असेल, काय टेन्शन घ्यायचा कामच नाही. आणि फाटी एकदम लांब आहे, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही आहे. मित्रांनो फाटी एकदम क्लीन आहे आणि समोरच्या साईडला बघू शकता इथं आपल्याला सूत बघायला भेटणार आहे आणि एक मोठा इथे स्टेज आहे राईट साईडला. आणि समोरचे बघा पाण्याचा टँकर वगैरे इथे इथं थांबवायला ना बघा या साईडला सरळ एक रस्ता आहे आणि इकडं साईड इकडच्या साईडला समोरच्या साईडला पण तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो. गाड्या इकडनं सरळ येतील, लेफ्ट राईट जायचं काही चान्सेसच नाही आहे. आणि समोरचे नाही नाही हाव समोरच्या साईडला मित्रांनो बघा इथं कुठंतरी सांगत होती की थांबायला आणि प्रॉब्लेम होऊ शकतो, कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. साईडच्या साईडला माती टाकून ठेवले आणि भरमसाठ अशी जागा. आणि पाण्याची गोष्ट सांगता तर पाण्याची गोष्ट अशी इथं काहीच नाही हा विषय. शेवटपर्यंत आपल्याला बैल बांधायला बोला किंवा थांबायला, मैदानापासून लांब आहे इकडं मैदान आहे. बाई कोण आणले बाई पाठी आजपासूनच दाखवतो ना, उद्या हेच मैदाना बोलतो गुलाल जायचा शंभर टक्के. शुभेच्छा भाई तुम्हाला. काय नाव बाई बैलाचा? लकी. कुठला? गाडीचा लकी भाई आजपासूनच तयार आहे. चला मित्रांनो काही टेन्शन नाही. आणि माती वगैरे एकदम नीट टाकून ठेवले, म्हणजे अपघात तरी व्हायचे चान्सेस जाम कमी आहेत आपल्याला या मैदानामध्ये. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलेलो आहेत हिंद केसरी म्हणजेच आपला सावली मैदान देसाई या मैदानावरती आणि Final Update घेण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार, मी सुदर्शन पाटील.
दादा नाव सांगा ना तुमचं. दादा आज मला तर वाटतं त्रेपन्नवा वर्ष आपला हिंद केसरी मैदानाचा आणि फायनल टप्प्यामध्ये आपला मैदानाचं काम जा झालेलं आहे. काय सांगाल कशा काय प्रकारची फाटी आपली तयार झालेली आहे?
एकदम फायनलच झालेली आहे आता, कारण की भरपूर मेहनत घेतलेली आहे फाटीसाठी आम्ही. एक अफवा आहे की मेसेज गेलेला आमचा का फाटी अशी आहे फाटी तशी आहेत. आता स्वतः शुभम दादा आहेत, दिनेश शेठ आहेत, हेही सांगतील आपल्याला काय फाटी आहे, कशी कशा पद्धतीने फाटी केलेली आहे, हे यांच्याकडूनच आपण ऐकूया.
नक्की दादा, त्या तत्पूर्वी आपण मैदानाबद्दल विचारून विचारणा करतो. दादा कशा काय प्रकारची आता यावर्षी फाटी तुम्ही तयार केलेली आहे आणि मला तर वाटतं मागच्या वर्षी सुट्टीला थोडंसं आपल्याला कमी अंतर बघायला भेटत होतं, आता आपण सुट्टीवरतीच आहे. कशा काय प्रकारे सुट्टी आहे आपल्याला इथं बघायला भेटत?
कमी वगैरे काही नाही आहे. जो पुढं आम्हाला थोडासा त्रास होता तो आम्ही मैदान पाठी घेतलेला आहे. तुम्ही स्वतःही बघू शकता. हा वड आहे, तिथं तीन पावला होती आमची, तीन पाली होत्या, ते तेवढ्याच अंतरावरती आम्ही आता पाठी मैदान के- केलेलं आहे. त्याच्यामुळे मोठ्या बैलांना किंवा छोट्या बैलांना काही त्रास होणार नाही आहे.
दादा, सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
सकाळी आमचा नऊ वाजता मैदान सुरू होणार आहे.
ओके. आणि व्हॉट्सअपच्या गा गाड्या किती वाजल्यापासून, गाडा मालकांना काय सांगाल तुम्ही, कारण का व्हॉट्सअपद्वारे जम
गाडा मालकांना एकच विनंती करतो की ज्या ज्या व्हॉट्सअपच्या गाड्या जमलेल्या आहेत त्यांनी त्या एकच्या अगोदरच अ, म्हणजे त्यांनी आकलून घ्यायच्या आहेत, एवढीच विनंती करतो आम्ही व्हॉट्सअपवाल्यांना.
हं. आणि दादा, मला तर वाटतं महाराष्ट्रातून अं, खूप सारे नंदी येणार आहेत, अं, गाडा मालक येणार आहेत, काय सल्ला देताय त्यांना, कशा काय प्रकारे मैदान होणार आहे आणि कशा काय प्रकारे त्यांनी तुम्हाला सहकार्य करावं?
खरंच अ, महाराष्ट्राबाहेरून किंवा महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, म्हणजे सातारा असो, सांगली असो, पुणे असो, नाशिक असो, औरंगाबाद असो असो संभाजीनगर असो, ठाणे असो, रायगड असो, पुसेगाव असो, भिवंडी असो, या सर्व भागातून जी पण मैदान अ, बैल येतील आपल्याला, त्यांना एकच सांगणे आहे, आपण अ, आनंदाने या आणि या सावली मैदानाचा, पारंपरिक मैदानाचा आनंद घ्या.
अं, दादा, किती अं, तुमचे व्हॉलेंटियर्स वगैरे तयार ठेवलेत? बघा, एक मोठं मैदान आहे, अं, शेवटी किती काय झालं तरी आपल्याला खूप सारी मेहनत करावं लागणार आहे आणि व्हॉलेंटियर पण तयार ठेवायला लागते, प्रत्येक ठिकाणी मॅनेजमेंट करावं लागेल. तुमची कशी तयारी आहे?
आमची तर अ, आम्हाला गावाच्या वतीने खूप सपोर्ट आहे. आमची कमिटी फक्त नावाला आहे, पण आम्हाला सपोर्ट संपूर्ण गावाचा आहे.
हं. अं, तर दादा, किती म्हणजे पोरं तुम्ही नेमलेली आहेत या संपूर्ण सुट्टीपासून तर सुतापर्यंत मॅनेज करायला?
जेमतेम पन्नास पोरं तर आमची नुसती व्हॉलेंटियर्स म्हणून राहणार आहेत. कुठं भांडण नको व्हायला, कुठं टंटा नको व्हायला, ती राहणार आहेत. आणि पाठीमागं पण आम्ही एक वीस एक पोरं ठेवलेली आहेत आणि पुढं समोर पण अ, कुठं काही व्हायला नको त्याच्यासाठी आम्ही दहाची दहा पोरांची कमिटी नेमलेली आहे.
हं, हं. हं. दादा, इथे येण्यासाठी रस्ते किती आहेत?
येण्यासाठी भरपूर रस्ते आहेत. पहिला रस्ता सांगतो तुम्हाला देसाई नाक्यावरनं, आपल्या बैलजोडीवरनं. दुसरा रस्ता सांगतो तुम्हाला पडल्याच्या नाक्यावरनं. तिसरा रस्ता सांगतो तुम्हाला शालूवरनं. चौथा रस्ता सांगतो तुम्हाला तावशीच्या मार्गे, अ, फडक्यावरनं, दिव्यावरनं त्या ज्या गाड्या येतील त्या तावशी मार्गे या या तुम्ही सरळ तुम्ही अ, देसाई सावली मैदानात पोचाल तुम्ही. त्याचप्रमाणे अजून एक बुलेट ट्रेनचा आमचा शॉर्टकट रस्ता झालेला आहे दातिवलीवरनं, दिवा दातिवली रोडवरनं, त्या मैदानात पण आले तरी तरी पण चालेल.
दादा, प्रेक्षक खूप लांबून लांबून येणार आहेत, तर मग इथे इथे येण्यासाठी जवळपासचं स्टेशन कोणतं आहे, त्या स्टेशनवरून इथे पोहोचू शकतील?
जवळपास स्टेशन दोन आहेत, एक दिवा स्टेशन आहे आणि एक कल्याण स्टेशन आहे. तिथून एक पाच सहा सात मिनटा या, सात दिवा बघितलं तर दहा किलोमीटर आहे आणि कल्याण बघितलं तर दहा बारा किलोमीटर आहे.
हं.
तिथून डायरेक्ट देसाई नाक्यावरती आपण येऊ शकता.
अं, चालेल, आता गाडा मालकांची प्रतिक्रिया घेऊया, कशा काय प्रकारे मैदान आहे. अं, शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, मैदानाची पाहणी करता काय जाणवलं तुम्हाला, कशा काय प्रकारचं मैदान आहे?
अ, मैदान तर म्हणजे मैदानाबद्दल खूप साऱ्या अफवा पसरल्या होत्या. अ, त्याच्याच मुलं मी स्वतः मैदान बघण्यासाठी आलो होतो, कारण की आपली शर्यत अ, जमलेली आहे, मैत्रीपूर्ण लढत मथुर वर्सेस अरेबिया. अ, पाटी तर अतिशय सुंदर आहे आणि कोणत्याच गोष्टीची कमी नाही केली देसाई कमिटीने, कारण की यावर्षी त्रेपन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. अ, ग्रामस्थ मंडळ देसाई चांगली अशी पाटी केली आणि चांगलं असं नियोजन केलेलं आहे.
हं.
त्यांच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
हं, दादा, सुट्टी सुतावरती अशी चर्चा होती की बांध आहे आणि त्या बांधावरती आता माती वगैरे टाकून एकदम क्लिअर केलेली आहे. समोर अ, एक पिल्लर आहे अशी चर्चा होती, पण अ, मला तर वाटतं तो मैदानाच्या ब- डाव्या साईडला लांब आहे. काय सांगाल?
अ, कारण की त्यांनी प्रत्येक गोष्टीची जाणीवपूर्वक काळजी घेऊनच मैदान केलेलं आहे. पुढे पण जी अडचण होती ती पण त्यांनी दुरुस्त केलेली आहे आणि जी पाठीमध्ये जी अडचण होती, मागची काही अफवा होती का पाणी वगैरे आहे का, असं काहीच नाही कोणत्या प्रकारचं आणि पुढे पण असं कोणत्याही प्रकारची अडचण नाही, व्यवस्थित पाठी आहे.
ओके. अ, दादा, उद्या मथुर येणार आहे. किती शर्यती मथुरच्या असणार आहेत आणि आणि कोणकोणते नंदी असणार आहेत तुमचे?
अ, आपले क कमीत कमी पाच ते सहा नंदी मैदानामध्ये असतील आणि मथुरची एक शर्यत जमले, अजून एक नाव सोडलंय, बघूया अजून इथं आल्यानंतर दोन तीन शर्यती आपले होतील.
हं. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. दिनेश शेटशी बोलतो. दिनेश शेट नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, फा फाटीची पाहणी वगैरे केली?
फाटीची पाणी केली, खूप चांगली फाटी आहे.
हं.
बैल आवराला पण जागा चांगली आहे. लोकांची अफवा होती का पुढे पाणी आहे, फाटी बरोबर नाही, अं, सुट्टीला चिखल आहे, पाणी आहे आणि मधी सलिया उभे आहेत कुठे कुठे. ते पाणी करासाठी मी स्वतःहून आलो इथे.
हं.
मला वीस पंचवीस गाडा मालकांचे फोन आले होते, तर त्यांना सांगितलं तुम्हाला संध्याकाळी फोन करतो, स्वतः जातो मी बरोबर बघायला.
हं. अ, दादा, मला तरी वाटतं आपला हा मानाचं मैदान आहे, हिंदकेसरी मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. अ, त्रेपन्नवी परंपरा आहे. काय सांगाल संपूर्ण ग्रामस्थ मंडळांबद्दल किंवा अ, यांच्या नियोजनाबद्दल? कारण का बघा, आता कुठेतरी असं सगळ्यांना वाटलं हा मैदान होणार नाही, पण गावाच्या नावासाठी आज त्यांनी प्रयत्न करतायत. अ, कुठं ना कुठेतरी हा मैदान होणारच नाही अशीच अफवा होती. शेवटी काय नाव आहे आणि नावासाठी आज त्यांनी मैदान ठेवला. अ, खूप कमी वेळामध्ये फाटी तयार केली त्यांनी.
सर्व वरिष्ठ कमिटी आहे आपली, पहिले त्रेपन्न वर्ष झाली मैदानाला, वरिष्ठ कमिटी आहे पूर्ण. एकही त्यात काय असं नाही का म्हणजे एकदम यंग पोरगा कोणी आहे, तर वरिष्ठ कमिटीने एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे. या वर्षी तर चांगला केलेलं आहे, दरवर्षी चांगलाच करतात ते, पण या वर्षी बी चांगला आहे. जसं आपला पुसेगावचा मैदान असतो, लोकांना एक वर्ष आतुरता असतो का त्या मैदानाला पळायची, तशी आमची भालवाल्यांची आणि पूर्ण गाडा मालकांची आतुरता आहे का देसाईच्या मैदानात पळायची.
अ, दादा, कसं काही नियोजन केलंय चंदरचं?
चंद्रचं नियोजन आहे, चांगल्या पद्धतीने नियोजन आहे.
चांगलं आहे. ओके. अ, दादा, या मैदानामध्ये गाडा मालकांची अशी इच्छा असते की शर्यती होतात त्या टॉपच्याच होतात, मग त्या प्रकारे पैरबंग करतात, त्या प्रकारे शर्यती पण करतात. तुम्ही अ, कसं काय नियोजन केलं? घाटावरनं काय नियोजन आहे की तू आपलंच अ, घरचेच आहेत?
मुंबईचाच घाटावरनं आता बस केलाय चंद्रला बैल टाकायचा. एकही बैल चंद्रशी पलत नाही घाटावरून आणलेला, मुंबईचाच बैल आहे आणि दोन शर्ती करायचा प्रयत्न करणार आहे उद्या.
हां, मस्त. अ, दादा, गाडा मालकांना काय सांगाल? कारण का एखाद्या गाडा मालकाची दुसरा गाडा आता मैदानवाले शंभर वेळा सांगून पण नाही ऐकणार, पण गाडा मालक अ, स्वतः बोलल्यावरती सांगाल. मैदानाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, खूप चांगला मैदान आहे. सर्व गाडा मालकांना मॅसेज जाऊ दे युट्यूबच्या माध्यमातून.
हं.
खूप चांगला मैदान केलंय. आपली देसाईची कमिटी आहे, खूप मेहनत घेतली मैदानासाठी.
हं.
सर्व एकदम मैदान थांबा बिंबा जागा एकदम व्यवस्थित आहे, फाटी पळण्यासाठी योग्य आहे, चांगली फाटी आहे.
हं.
कुठे काही तंटा ओला बिला काहीच नाही, चिखल नाही, पाणी नाही, काहीच नाही.
हं.
पाणी आहे तो भरपूर लांब आहे.
बरोबर.
काही संबंधच नाही तिथे.
अ, चला नक्कीच अ, म- अ, ग्रामस्थ मंडळांची दोन मिनिटं बोलूया. मैदान दा- दाखवण्यात तत्पूर्वी बघूया हा मा- मंडळाशी बोलूया. अ, दादा, या मं अ, मैदानाची सगळीच जण वर्षभर वाट बघत असतात, तसे गा- ग्रामस्थ मंडळी खूप कमी वेळामध्ये मला तर वाटतं हा मैदान होईल नाही होईल असं चाललेलं, पण शेवटी गाव एकत्र आला आणि हा मैदान तुम्ही घेण्याचं ठरवलं. का वेळ कालावधी कमी होता, पण कमी वेळामध्ये पण चांगली पाठी बनवली. अ, पुढच्या वर्षी आणखी चांगलं पण नियोजन करायला आणि अगोदरपासूनच, कारण का गावाचं नाव टिकून ठेवायचं. या वर्षी पण नियोजन चांगलं केलं आहे, आमंत्रण पण झालेले आहेत. अ, कशा काय प्रकारचे प्रतिसाद आहेत गाडा मालकांचे, कोणकोणते नंदी येणार आहेत? आता मागच्या वर्षी पण बघायला भेट- भेटलेला आपल्या घाटावरनं पण नंदी आलेले, कॉकटेल आलेला, अ, यावर्षी सर्जा येणार आहे, तसंच बकासूर येणार आहे. अ, काय सांगाल, कोणकोणते नंदी येणार आहेत काय?
असे भरपूर सारे नंदी आहेत जे सातारा सांगलीवरनं किंवा आपल्या मुंबई भागातल्या टोपचे नंदी आहेत, ते सर्वच येणार आहेत. खास करून एक आकर्षित अ, शर्यत देखील जमलेली आहे, मथुर वर्सेस अरब्या, म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आणि शीलवाल्यांचा अरब्या, ही एक महत्त्वपूर्ण गाडी उद्याची ही शंभर टक्के होणार आहेच.
हम्म. शिलवांचा अरब्या. हम्म.
त्याच्यानंतर देखील मथुरने दुसरी कोणाच्या जर संप शर्यत जमवायची असेल तर तो सुद्धा नाव आपल्या राहुलभाईंनी सोडलेला आहे.
बरोबर. आणि दादा, अ, दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील बॅनर पडले बकासूरचा, बकासूर पण येणार आहे, तुमच्यापर्यंत खबर आली का?
हो, बकासूर पण येणार आहे आणि प्लस मोठा सोन्या पण येणार आहे.
मोठा सोन्या. हम्म.
आणि राहिला विषय भुंग्याचा, तर भुंगा वाटतं मिलिंद शेठ असं बोलताय का नाही, तो सोमवारी बैल पळवत नाही असा म्हणजे त्याचा शेठचा म्हणणं होता, म्हणून तो आज त्यांनी वाटतं मोहला नेलेला आहे.
आज पडलेला. हम्म. हम्म. हम्म.
उद्याचा काही सांगू शकत नाही मी, नक्की काही सांगू शकत नाही.
बरोबर बरोबर. बघा, मो- उद्याचं मैदान मोठं आहे, त्याच्यामुळे अ, मोठ्या संख्येने अ, गाडा मालकांनी प्रतिसाद द्यावी. दादा, अ, नियम कशा काय प्रकारचे असतील आणि बिंजोरच्या ज्या गाड्या आहेत त्या कशा काय प्रकारे सोडणार आहेत? कारण का अ, जेव्हा सुट्टीवरनं आपल्याला टोल नाक्या वगैरे सिस्टम या थोडं थोडक्यात सांगा ना, कारण का गाडा मालकांना उत्सुकता असतं, कधी कधी बिंजोरच्या गाड्या जमून पण लवकर सुटत नाही आणि पब्लिक पण जास्त होते, मग बिंजोरच्या गाड्यांचं नियोजन कसं कराल तुम्ही?
तो बिंजोरच्या गाड्यांचं नियम अ, नियोजन असं केलेलं आहे आम्ही की जी अ, टोपची गाडी असेल ती आम्ही लवकरात लवकर अ, सोडण्याचा प्रयत्न करू, कारण का प्रेक्षकांचं मनोरंजन देखील व्हायला पाहिजे.
हम्म.
आणि ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांना पण आम्ही काही दुजा भाव काही देणार नाही आहे, त्यांना त्यांच्याच मागं आम्ही सोडणार आहोत.
आणि गर्दी पण. बरोबर. हम्म. पण कुठं ना कुठं तरी गर्दी कमी व्हावं म्हणून तुम्हाला अं, एक दोन गाड्या पुढे सोडायला लागतील, बरोबर ना दिनेश दा?
दहा गा- दहा गाड्या छोट्या सोडल्यानंतर एक अ, बिनजोडची गाडी मोठी सोडली जाईल असं मी वरिष्ठ कमिटीला एक विनंती करतो.
बरोबर बरोबर बरोबर. दिनेश शेठ जे बोलले आता ते ते पण आमच्या डोक्यात होतं.
हम्म, हम्म.
ते आता त्यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून मोठ्या गाड्या मालकांना किंवा छोट्या गाड्या मालक जे पण असतील त्यांच्यापर्यंत हा मेसेज जाऊ दे. आम्ही दादाचा लोड सो सोडणार आहोतच.
दादा, हम्म. बरोबर.
दादाचं म्हणजे इकडं पण गर्दी नको व्हायला, तिकडं पण गर्दी नको व्हायला, आ त्याच्यामुळे आम्ही दोन टोलनाके देखील ठेवलेले आहेत.
हम्म.
दादाचा लोड्स आम्ही सोडून त्या गाड्या कशा व्यवस्थित सोडता येतील हा असा प्रयत्न केलेला आहे आम्ही उद्याचा.
हम्म. दादा, नाव नोंदणी किती वाजेपर्यंत चालू असेल?
नावनोंदणी आपली तीन वाजेपर्यंत राहील उद्या.
हम्म.
अं, किती किती प्रकारे आता म्हणजे व्हॉट्सअपद्वारे गाड्या जमलेल्या आहेत, काय आयडिया आहे का तुम्हाला?
हो, एक पंचवीस ते तीस गाड्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जमलेल्या आहेत. त्या बॅनरवरती आम्ही त्या सोडलेल्या पण आहेत आणि त्यांना मेसेज पण टाकलेला आहे की तुम्ही लवकर येऊन तुमच्या तुमच्या गाड्या, आपापल्या गाड्या आहेत ते एकच्या अगोदर तुम्ही करून मोकळे व्हा, जेणेकरून पुढचा पण अ, शर्यती झाल्या पाहिजेत.
हं. दादा, बिंजोडच्या गाड्या मालकांना काही संदेश असेल का? कारण का नाव द्यायला वगैरे का अं, बरीचशी गर्दी असेल किंवा नाव किती वाजेपर्यंत त्यांनी दिलं पाहिजे?
त्यांचं नाव तीन वाजेपर्यंत आम्ही ती नावनोंदणी बंदच बंदच करणार आहोत ॲक्च्युली.
हं.
आणि ज्या पण बिंजोरच्या शर्ती असतील, अ, म्हणजे वयाच्या असतील, तर त्यांनी कृपया करून ती पण त्यांची जेवढी लवकरात लवकर शर्यत होईल तेवढे त्यांनी करण्याचा प्रयत्न करावा.
हं. अं, दादा, ही परंपरा चालू ठेवण्यासाठी तुम्हाला काही अडचणी वगैरे आल्या का?
अडचणी आम्हाला काहीच नाही आहे सध्या. आम आम्हाला आमच्या गावाचा पूर्ण सपोर्ट आहे.
हं.
परत अ, अखिल भारतीय कमिटी ठाणा रायगडची पण कमिटी आहे आपली, त्यांचा पण खूप सपोर्ट आहे आम्हाला.
बरोबर आहे. आणि परमिशनचा अड्डा होणार, लाईव्ह किती वाजता चालू होईल दादा?
लाईव्ह सकाळी आठ वाजता चालू होणार आहे.
वा, मस्त. अं, चला, शुभेच्छा देऊया. उद्या सकाळी नक्कीच अं, संपूर्ण गाडा मालकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने, अं, शर्यत शौकीनांनी या मैदानाचा आनंद लाईव्ह तसेच मैदानात येऊन अं, घ्यावा. अं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.